गिरोलीत स्मशानभूमी व पुलाच्या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक. motala तालुक्यातील giroli गावात स्मशानभूमी व रस्त्याचा अभाव असल्याने अंत्ययात्रेला तलावाच्या पाण्यातून जावे लागते. मंजुरी आणि कंत्राट असूनही अद्याप काम न झाल्याने ग्रामस्थांनी स्मशानभूमी व पूल तातडीने उभारण्याची मागणी केली असून दुर्लक्ष झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या giroli येथील गावायेथील 70 वर्षीय पुरुष यांचे निधन झाल्यामुळे या नदीपात्रातून जाण्यासाठी त्यांना फार योगदान देण्यात येत आहे. पाणी फार आज चालू असून तिथं वर आपल्या giroli गावा येथील वरील नदीवरील तलाव हे संबंधित ठेकेदार यांच्या वतीने आहेत. त्या तलावावरील पाणी वर फ्लो झाल्यानंतर नदीपात्रातून आम्हाला जाण्यास स्मशानभूमीकडे फार योग्य ते कारवाई करावं लागते. पण त्या नदीतून आम्हाला जाण्यासाठी मयत घेऊन गेलो असता आम्हाला संबंधित ठेकेदार यांनी हे संचेती येथील ठेकेदार हे मलकापूर येथील संचेती ठेकेदार हे या स्मशानभूमीचे काम घेतले असून त्यांनी आतापर्यंत या स्मशानभूमीचे काम केले नसून पण सदर अधिकाऱ्यांनी यांची चौकशी करून आम्हाला इथं पूल व ही स्मशानभूमी बांधण्यात यावे, नाही अन्यथा जर कधी यांनी नाही बांधले तर आम्ही सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करू, असा हा इशारा आम्ही या गावकऱ्याच्या वतीने देत आहे.